जय शिवराय. आज या ठिकाणी यशवंती आधार सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य आणि इंद्रायणी सेवा फाउंडेशन आळंदी देवाची, खरं तर या दोन संस्थांनी या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं, परंतु त्या मागे सुद्धा दोन परिवाराचा मोलाचा वाटा आहे. तो म्हणजेच या ठिकाणी स्वर्गीय गोविंदराव सखाराम पानसरे, खरं तर हे शौर्यचक्र मानकरी आहे, ज्या व्यक्तीनं अनेक युद्धामध्ये आपलं स्वतःचं रक्त सीमेवर सांडलं, आज ते आपल्यामध्ये नाहीये. पण त्यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त त्यांचे चिरंजीव आमचे मार्गदर्शक प्रकाश पानसरे यांचं नेहमी म्हणणं असतं की आमच्या पप्पांनी जे काही कार्य केलं आहे ते कार्य निरंतर पाठीमागे राहावं. एक आदर्श मुलं त्यांनी घडवलेले आहेत पानसरे परिवाराने, आणि पानसरे सरांच्या प्रेरणेने या ठिकाणी हा त्यांच्याच हॉटेलमध्ये कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. यासोबत आदर्श माता तुळसाबाई नामदेव पितळे यांचे चिरंजीव आमचे मार्गदर्शक पितळे साहेब हे सुद्धा उपस्थित आहेत आणि इंद्रायणी सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर सुनील वाघमारे असतील, आता सुद्धा रक्तदान करणारे आमचे माटे साहेब असतील, इथं डॉक्टर आणि सर्वच, यासोबत आळंदी नगरीचे आदर्श नगरसेवक रायकर साहेब आहेत, सर्वांच्याच उपस्थित हा या ठिकाणी सोहळा संपन्न होत आहे. खरं तर रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान म्हणून याकडे पाहिलं जातं. आज आपण पाहत आहोत की महाराष्ट्रामधलं जे वातावरण आहे पानसरे साहेब की प्रचंड की जाती जातीमध्ये भिनलेलं आहे. गावागावामध्ये बघत आहोत की मी मराठा आहे, मी माळी आहे, मी धनगर आहे, मी कोळी, मी साळी आणि विविध जातीमध्ये हे गावागावामध्ये आणि सगळीकडे विष कावलं जात आहे. परंतु जर आपण बघितलं एखाद्या व्यक्तीचा रोडवर ऍक्सिडेंट झाला, डॉक्टरने सांगितलं की याला रक्ताची गरज आहे, त्यावेळेस तो व्यक्ती म्हणत नाही की मी मराठा समाज आहे फक्त मला मराठा समाज रक्त घेऊन या, मी धनगर समाज आहे मला धनगर समाज रक्त आणा, किंवा मी या जातीचा आहे मला ह्या जातीचं रक्त द्या, असा तो व्यक्ती कधी म्हणत नाही. तो म्हणतोय आता कोणतंही रक्त आणा, परंतु मी वाचलो पाहिजे. डॉक्टरही म्हणतात की कारण कोणत्याही रक्ताच्या लेबलवर ह्या जातीचं नाव लिहिलं जात नाही, कारण हे माणुसकी जात ही फार वेगळी जात आहे. मला असं वाटतं ह्याच एका माणुसकी हा विचार घेऊन जर पुढे गेलो तर माणसाचा विकास होणार आहे. आणि म्हणून हा एक वेगळा आपला विचार करून या दोन संस्था, हे दोन परिवार या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. जास्तीत जास्त कारण रक्ताचा तुटवडा महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणात आहे, कारण ह्याचं म्हणावं तेवढं स्टोरेज करता येत नाही, कारण वेळोवेळी अनेक रक्तदात्यांना रक्त मिळत नाही वेळेत म्हणायला. परंतु या संस्थांनी जो काही उपक्रम या ठिकाणी हाती घेतलेला आहे आम्ही सर्वांनी मिळून, तर हा स्तुत्य उपक्रमासाठी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले, सर्वांनी शुभेच्छा दिल्या. आणि रक्तदान शिबिरानिमित्त आमचे माटे साहेब स्वतः या डॉक्टर इथं रक्तदान देत आहेत आणि युवकांना प्रेरणा देत आहेत की बाबा आपणही रक्तदान दिलं पाहिजे. आपण नेहमी बघतो की डॉक्टर साहेब आपल्याला नेहमी म्हणतात, डॉक्टर लोक पानसरे साहेब बरोबर ना, की डॉक्टर साहेब नेहमी म्हणतात असतात की रक्तदान करा, रक्तदान करा, पण बाबा तुम्ही इथं बघा त्यांच्याकडे की स्वतः डॉक्टर रक्तदान देत आहे, म्हणजे फक्त ते बोलत नाही तर ते कृतीतून करून दाखवत आहेत. मी स्वतः संस्थेचा अध्यक्ष आणि संयोजक असलो तरी सुद्धा मी या ठिकाणी रक्तदान केलं आहे. स्वतः आमचे संयोजक विठ्ठलजी शिंदे साहेबांनी रक्तदान केलं आहे, डॉक्टर साहेबांनी रक्तदान केलं आहे, सगळ्या संस्थेच्या कर्मचारी पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी रक्तदान मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. आपल्या भागात जिथे कुठे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले असतील त्या ठिकाणी तुम्ही मोठ्या संख्येने रक्तदान करा. या ठिकाणी या सर्व कार्यक्रमासाठी ज्यांचं खरंच मोलाचं योगदान आहे असे आमचे शिक्रापूरकर साहेब, बरोबर शहापूरकर साहेब शहापूरकर साहेबांनी जी काही त्यांची रक्तपेढी आहे आधार ब्लड बँक, तर त्या माध्यमातून हा जो काही आम्हाला सगळ्यांना सपोर्ट केला आहे, रक्तपेढी उपलब्ध करून दिली या ठिकाणी, तर खरं शहापूर साहेब आपले मनापासून आभार मानतो. कारण ज्यांना कोणाला आपल्या भागात रक्तदान शिबिर आयोजित करायचं असेल तर शहापूरकर साहेबांना नक्की संपर्क करा. आणि खरं तर या ठिकाणी त्यांचा सर्व स्टाफ असेल, सुलतानबाई देखील या ठिकाणी रक्तदान देत आहेत आणि शहापूर साहेबांचा पूर्ण स्टाफ, त्यांचे पूर्ण कर्मचारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले. सकाळपासून ते रक्तदान साठी सपोर्ट करत आहेत. सगळ्यांचेच मी मनापासून आभार मानतो. या ठिकाणी थांबतो. जय शिवराय. धन्यवाद.
या ठिकाणी माजी सैनिक गोविंदराव पानसरे यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त आणि तुळसाबाई नामदेव पितळे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केले आणि त्या आयोजित कार्यक्रमामध्ये आज आपल्या पहिल्याच एंट्रीला पाहताय प्रकाश शेठ पानसरे, आराधनाचे सर्वेसर्वा मालक आणि आमच्या इंद्रायणी सेवा फाउंडेशनचे आधारस्तंभ, तसेच आमचे दिवाणे सर शेजारी, त्याच्या शेजारी ज्ञानेश्वरजी रायकर आणि राजेश दिवटे जी यशवंती आधार सामाजिक संस्थेचे संचालक, तसेच आमचे इंद्रायणी सेवा फाउंडेशनचे सचिव डॉक्टर सुनीलजी वाघमारे. आणि आज हे जे आपण रक्तदान शिबिर जे घेतोय आज त्यांच्या सल्ल्यानेच घेतोय आणि आज माटे डॉक्टर साहेब या ठिकाणी स्वतः हजर आहेत जे रक्तदान डोनेट करतायत. म्हणजे जर या ठिकाणी आमचे डॉक्टरच जर आम्हाला यातनं प्रेरणा देतात, ही आमच्यासाठी फार आनंदाची आणि स्फूर्तिदायक बातमी आहे. आणि त्याच्या शेजारी महाराष्ट्र राज्य प्रसिद्धी प्रमुख जनार्दनजी पितळे आज त्यांच्या मातोश्रींचं सुद्धा प्रथम पुण्यस्मरण आहे आणि त्यांच्या शेजारी डॉक्टर आहेत. त्या सर्वांच्या सानिध्यातून या कार्यक्रमाला विशेष शोभा वाढवली. आणि रक्त हेच जीवन आहे, पाणी हेच जीवन आहे आणि त्यासाठी हे दुसरं वर्ष आहे सातत्यपूर्ण आम्ही कधीही रक्तासाठी हजर राहू. यापुढेही असेच कार्यक्रम केव्हाही निर्मित हो, आम्ही निश्चितच त्याला सपोर्ट करू आणि आमची तयारी पूर्णतः देऊ आम्ही. यानंतर राजेशजी दिवटे बोलतील.
लावतो परत एकदा. नाही, चालू करा परत.
परत कट करू.
जय शिवराय. आजच्या अर्थसंकल्पाविषयीचा जर सारांश मांडायचा म्हटला तर तो सारांश असाच आहे की घालीन लोटांगण वंदीन बिहार, डोळ्यांनी पाहीन आंध्र माझे, दुर्लक्षून राष्ट्र उपेक्षून महाराष्ट्र, सरकार वाचवेन म्हणे नमो. केवळ सरकार वाचवण्याची केविलवाणी धडपड आहे. ज्या दोन कुबड्यांच्या आधारावर म्हणजे JDU असेल किंवा TDP असेल, या दोन पक्षांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या पूर्ण करून, त्यांच्या मागण्या पूर्ण करून खैरात ही बिहार आणि आंध्र प्रदेशला देण्याचा हा प्रयत्न आहे. बिहारला आंध्र प्रदेशला निधी मिळतो याविषयी कोणालाही दुःख वाटण्याचं काही कारण नाही, परंतु त्याचवेळी जो महाराष्ट्र देशात सर्वाधिक महसूल देणारं राष्ट्र आहे त्या महाराष्ट्राच्या वाट्याला मात्र अक्षरशः तोंडाला पानं पुसलेली आहेत. आणि मग हा प्रश्न निर्माण होतो की जे ट्रिपल इंजिनचं सरकार महाराष्ट्रात आहे, जे वारंवार वेगवेगळ्या गोष्टींसाठी हे दिल्लीच्या वाऱ्या करत असतात, ते ट्रिपल इंजिन सरकार नेमकं काय करतंय? मग त्या ट्रिपल इंजिन सरकारचा या सरकारमध्ये काही भूमिका आहे असं आत्ताच्या एनडीए सरकारला वाटत नाही का? आणि जर वाटत असेल तर महाराष्ट्राच्या वाट्याला असं घसघशीत भरघोस दान का पडलं नाही? याचं उत्तर खरं तर महाराष्ट्रातल्या महायुतीच्या नेत्यांनीही देणं गरजेचं आहे. एकूणच महाराष्ट्राची मोठ्या प्रमाणावर निराशा करणारा हा आजचा अर्थसंकल्प आहे असंच म्हणावं लागेल.